नवरात्रीच्या नवमीच्या दिवशी दरवर्षी राणा दाम्पत्य त्यांच्या शंकरनगर येथील गंगा सावित्री ते अंबादेवी एकविरा देवी मंदिरपर्यंत अनवाणी पायाने पायदळ यात्रा करीत असतात. आज पुन्हा सकाळी भाजप नेत्या माजी खासदार नवनीत राणा, आमदार रवी राणासह युवा स्वाभिमान पक्ष पदाधिकाऱ्यांनी 1 ऑक्टोबर रोजी अंबादेवी एकविरा देवी मंदिरपर्यंत पायदळ यात्रा केली. पायदळ यात्रेत टाळ मृदुंगाच्या निनादात भजन महिला मंडळांनी सहभाग घेतला होता. शंकरनगर येथील गंगा सावित्री निवासस्थान येथून अनवाणी पायदळ यात्रा सुरू करून आई अंबा मातासह एकविरा देवीच्या नावाचा जयघोष करण्यात आला. मंदिरात देवींचे दर्शन घेऊन विदर्भात शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाल्याने त्यांना चांगले दिवस येवो याकरिता देवी पुढे राणा दाम्पत्यांनी साकडं घातलं. या दाम्पत्यानं मुंबई येथे उद्धव ठाकरे यांच्या वतीने आयोजित दसरा मेळाव्यावर ठाकरे यांच्यावर जोरदार टीका केली.
उत्साहाने आम्ही दरवर्षी पदयात्रा करतो आणि वेगवेगळ्या गोष्टीसाठी आम्ही अंबादेवी कडे साकडं घालतो. यावेळी जी परिस्थिती आम्ही महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचे हाल होताना आणि जे कहर देवांनी शेतकऱ्यांवर टाकलेला आहे ते पाहून यावेळी अंबादेवीला, एकविरा देवीला एवढीच साकडं घालते की त्यांचं भविष्य चांगलं हो आणि आमचे मुख्यमंत्री देवाभाऊला अंबादेवी, एकविरा देवी एवढी ताकद द्यावं की लवकरात लवकर दिवाळीच्या अगोदर आमच्या शेतकऱ्यांचं सगळं काही चांगलं हो, एवढीच आज आशीर्वाद मागायला आणि साकडं घालायला मी अंबादेवी आणि एकविरा देवीमध्ये साकडं.
अनेक वर्षानुवर्षापासून अंबा माता एकविरा मातेच्या चरणी प्रार्थना करायला आम्ही जातो. बिना चपलीने पैदल गंगा सावित्री निवासवरनं जातो. हजारो कार्यकर्ते, युवासेना पार्टीचे कार्यकर्ते आहे, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहे, सगळे मिळून खऱ्या अर्थानं आज या महापदयात्रामध्ये आज शेतकऱ्यांच्या जो संकटामध्ये आहे, शेतकऱ्यांची परिस्थिती जी खराब आहे, ते परिस्थिती डोळ्यासमोर ठेवून माझी अंबा माता एकविरा माताला हीच प्रार्थना आहे की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना एवढी शक्ती दो की या सगळ्यांना दिवाळीच्या आधी सगळ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे.